नमस्कार, मी वंदना सलादे वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. शुभम भवतु, सुप्रभात. आजचा सुविचार आहे, आपण नेहमी असं ऐकलं आहे की आपलं कर्म करत राहायचं, फळाची अपेक्षा करायची नाही. आता त्यापुढे जाऊन मी असं म्हणेन की आपलं कर्म इतकी मजबूत पाहिजे, आपल्या कर्माची ढाल इतकी मजबूत असायला हवी की अख्ख्या जगाने जरी ठरवलं की आपलं खच्चीकरण करायचं, तरीसुद्धा आपल्या कर्तव्यात, आपल्या कार्यात थोडाही फरक पडत नाही. कारण आपल्या कर्माची ढालच तितकी मजबूत असते. कोणी परावृत्त करू द्या, कोणी काही षडयंत्र रचू द्या, कोणी बदनामी करू द्या, काहीही केलं तरी आपलं कर्म आपल्यासोबत असतं. आणि म्हणून हे कर्म आपण जाणीवपूर्वक चांगलं कर्म केलं पाहिजे. आणि हे चांगलं जे कर्म आहे ते जमा होत होत जाऊन त्याची एक मजबूत ढाल होते. आणि आयुष्यात कुठल्याही संकटा क्षणी असेल किंवा कोणत्याही कसल्याही व्यक्तीच्या संपर्कात आपण आलेला असेल, कितीही षडयंत्रकारी व्यक्ती असतील, तरीसुद्धा आपल्या कर्तव्यात तुसूभरही फरक पडत नाही. म्हणून कर्म करावे, उत्तम कर्म करावे, चांगले कर्म करावे आणि फळाची अपेक्षा करू नये असं म्हटलेलंच आहे. पण तरीसुद्धा त्या चांगल्या कर्माचं फळ आपल्याला नक्कीच चांगलं मिळत असतं. धन्यवाद. शुभम भवतु, स्वयंभव.